चाळीस चाळीस येते. जिकडे तिकडे करून मोकळं झालेलं बरं.
वीस रुपये सुट्ट सुट्ट बी नसते.
चार पंचवीस ना, मग चाळीस चाळीस देणार आहे तुम्ही.
हा मग दहा रुपये
शंभर द्या इकडे, तुम्हाला वीस रुपये देतो.
नाव पण द्या दहा.
नागू पाहुण्याला चाळीस द्यायचं आहे तर ठीक आहे.
हा
त्याच्याकडनं आणा जाऊ सुट्ट जा.
ते सुट्ट नाही ते पैसे.
हाय the ए दे र, असं करू नको उगा आम्हाला दमू नको. ए काय तर खायला घ्या की, पाच रुपये खायला घ्या देत.
दहा दहा रुपये खाली घ्या.
तुम्हाला वीस परत द्यायचं आहेत ना? मी वीस द्यायचं आहेत का?
हा तो हा तिथे दोघात
द्यायला माझ्याकडनं दहा रुपये परत.
आम्हाला दोघांना चार चार रुपये बरोबर यातले
तेरी हो चला मित्रांनो, या लाईव्हला.
ते त्यांच्याकडून दहा रुपये घ्या तुम्ही. हं?
नमस्कार मित्रांनो, या लाईव्हला.
काय का आम्हाला कामं नाहीत का लावायला यायला तुम्ही?
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. काय?
आम्हाला काय कामं नाहीत का लायला यायला?
ओय, लाईव्ह तुम्हाला बोलवलंय का मी?
मग या मित्रांनो म्हणायला आला, मग मित्र नाही का मी त्यात?
मित्रांनी बोलवलं मी. हा, मी तुम्हाला मित्र म्हणलो काय?
मी मित्र नाही का त्यात?
अहो तुम्ही अंकल आहे, वयाला मोठा आहे माझ्यापेक्षा.
त्यात आहे का?
कालवा नाही करते बाबाला.
आलं का?
अर्धा खाली घेतलं.
आहे तो मशीन मावाने आहे सगळा.
त्या वहीत माझं नाव लिहिलेलं उदर
त्याला काय लई कळवायचं पाटला
समीर पटेल लिहिलेलं.
मावा घेऊन गेली ती.
गेलं.
चला मित्रांनो, या लाईव्हला. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे.
दोघात दोघात करतो नाही.
ए कोण? हा हा म्हण आता म्हण.
आम्ही काम करायचं आणि पैसे कमवायचं, तुला फुकट करायचं.
ते ते मला बोलत नाही, मी काम केलं काय.
ए कामाचं बघ.
तू इथं बसून जा. तू आमच्या संग यायचं आणि आमच्या संग जायचं.
पडलं माझी.
करू दे. पण तुला देत नाही.
एक साठ एक आहेत आणि साठ एक आहेत.
तुला एका दिवशी कच्चा लागतं पैसे बा, तुला बी एका दिवशी
हा.
ते जमी देत नाही.
कच्चा लागतं. काय देणार
काय हे कधी हे करते करतोय करतोय कोणाल?
दहा दहा रुपये दिले काय तरी घेऊन.
ए कधी तर वडा बिडा सांगाव कधी ना.
वाडा सांगतो की या.
मला सांगायची.
अहो कधी दिला नाही ना, कधी सांगितले?
काय संबंध आहे तुमचा माझा वडापाव द्यायला?
हा काय?
तुमचा संबंध माझ्या काय वडापाव द्यायला?
आ मग तू माझ्याकडे पान मागायचं काय समज सांग माझ्याकडे मग. पान मागतोस?
मी मित्र म्हणून मित्र
हा मग मावा का मागलंस तू माझ्याकडे परवा? मावा आणून दे मग तुझी की. वा रे वा.
तोंडात टाका लागतोय या घेऊन.
आ
तोंडात टाका लागतोय, खाली पाडून किती जायचं बघा, खाली पाडून.
के मला का भ्याग आलायस काय? भ्याग आलायस मला?
सगळे जर अंगावर बसलो तर तुला घरी उतरायसारखं दाखवत आहे. तू लागला सांगायला.
ठीक आहे.
<laughs>
हं?
हो माहित आहे आपण आता.
गाजर टाक.
त्याच्या मी गोळा घालून धरलं होतं तर मावा खाल्ला लागला सांगायला तुम्ही एकट्यानं धरलं होती तर.
खाणार तो लगा का वाटतंय का जरा ब- वय किती तुझं काय आणि मावा बिवा खातोय हे? असलं करायचं नाही रे.
कुठं पाहिजे ना?
फक्त घरातले व्हिडिओ बघा. ए कोणा ए कोण्या कोण्या दोन जणांची वॉचिंग.
चालेल, चालेल, चालेल.
लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आठ जणांची वॉचिंग.
मशीन करायची.
हा, वॉशिंग मशीन पाहिजे फक्त, काय विषय नाही. पंधरा, तेरा, तेरा, चला तेरा जणांची वॉचिंग.
गरम पोराच्या.
आणि हेमाड्याला काय नको काय? वाघमाड्याला द्या, हेमाड्याला नको काय?
तो केला.
रुपये पप्पाला
त्याचा येड आहे.
जमा करून सांग.
कोणत्या?
आणि आमचं जाऊन तर देण्यास भावायला
तेरी ओ बात है. चला दे.
तीनशे रुपये द्यायचं होतं अजून त्याच्याने
सतरा जणांची वॉचिंग. लाईव्हला लाईक करून घ्या. चला,
खर्चा लागला.
सतरा जणांची वॉचिंग आहे. लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे.
किती बरं?
एकोणीस, एकोणीस. मेसेज करा. चला मेसेज.
रुपये अजून किती कमी पडले मला?
ते
ओ हाय म्हणा. ओ अय हाय म्हणा, हाय म्हणा, हाय हात करा.
दोन रुपये.
हा,
साठ रुपये त्यांनी साठ रुपये.
एकवीस.
दिलं की.
आणा इकडे. मला कुठं काय दिले?
दिलं नाही.
ए तू गं बस सांगतो.
हो, गाडी चालली पुढे.
मेसेज.
इनाम कुठे? इनाम.
छत्तीस जणांची वॉचिंग. चला आपण आपण आपल्या आपल्या ह्याच्यात ह्याच्यात लाईव्ह करत. हो या तिकडे लाईव्ह करत बसूया या.
गाडी घेऊया, गाडीतली सगळी माणसं घेऊन.
काय करायचं?
हे दोनशे वीस रुपये दे मग फालतू सांगू.
त्या दोनशे रुपये द्या.
दोनशे वीस रुपये कसलं?
ते तवा घेतलं माझं कॅश घेतलं होतं.
कधी घेतलं होतं? कधी घेतलं होतं तू फक्त सांग. ते माझं पाचशे रुपये पहिला दे की. परवा पाचशे रुपये घेतलायस ते कुठं आहे बघ, चेहरा दाखव ये पहिल्या बाजूला.
आणि त्या दिवशी ते हे खाताना दिलं नव्हतं का तुम्हाला?
काय पाचशे का दिलात मला? आणि भैया तुम्ही तर माझ्याकडे दोन हजार घेतले, दोन हजार कधी देताय माझं?
दोन हजार घेतलेले त्या दिवशी खात्यावर कोणी सोडले तुमच्या?
कधीच वाटला माझ्या खात्यावर?
चेक करा खातं.
हा माझ्या खात्यावर दोन हजार पेमेंटच नाहीये.
खातं चेक करा.
माझ्या खात्यावर तीन हजार एक हजारचं पेमेंट आहे, दोन हजारचं पेमेंट नाही कधी.
मग ते त्याचं हे काढा, हिस्ट्री काढा, चेक करा.
हिस्ट्री केली हिस्ट्री माझ्या मी अकाउंटला कधी मी दोन हजार घेतच नाही.
दोन हजार रुपये पहिला सोडले आता आणि सोडायसाठी
मी दोन हजार कधी घेतच नाही हो, म्हणून दोन हजार बोललोय.
हो, ते
चल की ग. चल की.
जाणार आहे काय? किती नाही
काय करायचं म्हणजे
लाईव्ह चालू आहे युट्यूब. एकतीस जण आहेत युट्यूब लाईव्हला.
म्हणजे वार काय काय करायचं
हा वॉचिंग बघायला आल्यात व्हिडिओ.
आपलं
हा
येणार आहे.
काय याला जाणार काय? ओ भैया थांबताय काय? भैया भैयाला विचार, कोण माझ्या संग असेल तर भैया असेल तर मग थांब जा मग, तसं काय नाही तर राहा राहा मग काय.
ओ भैया, ओ भैया,
हा मग थांब. तुला कुठं सोडायला लागतंय? कसं कोण येते न्यायला?
पोरं काय हल्ला नाहीत ना. पोराकडे घेऊया की. का दहा रुपये कमी घ्यायचं? त्याच्याकडे घेतोच ना जरा. त्या दिवशी मागितलेलं पण गेलं तसंच.
पन्नास रुपये पन्नास रुपये द्यायला नाही, तुम्ही घेतलं नाही तर मग.
त्याला म्हणतो शंभर रुपये देऊ ना, आम्ही सुट्टी देतो. एकदा घेतलं पुन्हा द्यायला नाही.
चालला. हा.
पाणी व्यवस्थित मारून घे.
आता घेतो मारून, पाणी मारून घेतो घेतो आता पाणी मारून.
पाच पुन्हा वायला पुन्हा होत नाही बटे.
नाही नाही, आता मारून घेतो. आहे ह्याचं नाव काय?
वाघ बरं वाघ.
वाघमारे. ओ वाघमारे, या चला. मारे पटा पटा आवरून घेऊया.
आणि तुम्ही करत बसू नका.
काय?
तुम्ही करत बसू नका म्हणलं.
अ आपण दोघं तुम्ही करत बसायचं, आम्ही करणार, तुम्ही करतच बसणार आहे. थांब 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 थांब, माझे माझे मी घेतो, थांब जरा. माझे मी घेतो, तू गडबड करू नकोस, उगाच करू नकोस. घेतो माझे. Washing machine. ठीक आहे. लाईट गेली काय?
तेच तेच. छत्तीस जणांची वॉचिंग आहे. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी. पांडुरंग पांडुरंग बोल. सव्वीस जणांची वॉचिंग, दोन लाईक. सव्वीस वॉचिंग, दोन लाईक. हो, ते साहेब पुली बदलायला लागतंय राव, पुली बदलायला लागतंय. कारण ते एस टी चालू केला बघायची पुली कधी कुठं बघा. स्पीड कमी पाहिजे. तीस जणांची वॉचिंग. सव्वीस पंचवीस जणांनी वॉचिंग. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. झालं काय? हा, झालं. सत्तावीस जणांची वॉचिंग.
सत्तावीस जणांचे चोवीस, अठरा, चोवीस, बावीस, चोवीस दोन लाईक. चोवीस जणांची वॉचिंग, दोन लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून सोळा जणांची वॉचिंग. एकोणतीस दोन, एकोणतीस दोन. शेतकरी राजा एकोणतीस दोन. हॅलो हॅलो हॅलो, देतो थांब. ए हे घे रे. सोळा दोन. पंढरी रे देव हरी. बावीस, बावीस दोन, बावीस दोन. देव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव राम. वीस दोन. नाथ महाराज की जय. तेरा दोन. पंधरा दोन. पंधरा दोन. तेरा दोन वीस लाईव्ह. पंधरा दोन. सतरा दोन. चौदा. पुंडलिक देव हरी. नऊ दोन. नऊ दोन.
व येतील.
कोण? एकच गाडी एक वाजले बरं दोन तास तास अजून अर्धा तास अर्धा तास.
किती वाजले? किती वाजले आता?
सव्वा सव्वा बारा वाजले. सव्वा बारा वाजले गडी एकच वेळ करते आपल्याला. रात्री बी उशीर, रात्री बी कितीला तेव्हा? रात्री किती वाजता येत आहे? रात्री बी एकलाच. हा
असा एवढा कसं काय?
लांबच आहे. दहा दोन दहा दोन दहा दोन. चला लाईव्ह ला लाईक करून घ्या. दहा दोन सात दोन सात दोन सात वॉचिंग दोन लाईक सात वॉचिंग दोन लाईक. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. सात वॉचिंग दोन लाईक, आठ वॉचिंग दोन लाईक, आठ दोन आठ दोन मेसेज मेसेज कमेंट करा. चला कमेंट कमेंट चला. तेहतीस तेवीस पाच दोन.